नांदगाव तालुक्यात भीषण पाणी टंचाई असल्याने शिवाय वन विभागाने ठिकठिकाणी पाण्याचे तळे आणि सिमेंटच्या टाक्या उभारले असले तरी ते आता तोडके पडू लागल्याने हरिण काळवीट आता मानवी वस्तीकडे चारा पाण्याच्या शोधात भटकंती करताना दिसत आहे. वन विभागाने अजून वनतळे किंवा सिमेंट टाक्यांची वाढीव टँक पाण्याची व्यवस्था करण्याची मागणी BMJ foundation व पशुप्रेमींनी केली आहे. दरम्यान तालुक्यातील नाग्यासाग्या धरणासह लहान मोठी सर्वच धरणे कोरडी पडली आहेत. गत 100 वर्षात एवढी भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्याने सर्वत्र पाण्याची बोंबाबोंब होत आहे. नांदगाव शहराला व ग्रामीण भागाला होणारा पाणी पुरवठा अपूर्व पडत आहे. तसेच ग्रामीण भागातील गावे, वाड्या, वस्ती यांना 40 टँकरने माणिकपूर धरणातून पाणी पुरवठा होत आहे. तरी ते पाणी पुरेसे नाही, तेव्हा वन्य प्राण्यांना पिण्याचे पाणी व चारा यांचा ताळमेळ बसत नाही. रानावनात गवत व पाणी उरलेच नाही. ज्या तळ्यांवर पाणी पडते तेथे वन्य प्राणी प्राण्यासाठी तुटून पडतात. सध्या तीव्र उन्हाने काही ठिकाणी मोरांचे मृत्यू झाल्याची वार्ता आहे. तर आता हरिण थेट चारा व पाण्याच्या शोधात नागरी वस्तीत येत आहेत. शेळ्या मेंढ्यांच्या कळपाप्रमाणेच हरिण मानवी वस्तीत आढळतात. पूर्वी रात्रीच्या वेळी मानवी वस्तीत येणारे हरिण दिवसा मानवी वस्तीत आढळतात. लोक आपल्या परीने त्यांना भांड्यात, बादलीत पाणी ठेवतात, पण हरणांच्या कळपास भांडे लहान पडते आणि पाणी वाया जाते. त्यासाठी सिमेंट कुंडीची गरज आहे. सध्या नांदगाव शहरानजीक हनुमान टेकडी, भारती सदन, सुगंधी फॅक्टरी, माऊली हॉटेल, गुरुकुल सोसायटी, कोकणवाडा आदी भागात हरणांचा व वन्य प्राण्यांचा वावर आढळतो आहे. यामुळे मोकाट कुत्र्यांचा त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो. यासाठी वन्य प्राण्यांच्या पाणवठ्यावर नियमितपणे पाणी भरण्याची गरज आहे. यासाठी वन विभागाने व स्वयंसेवी संघटनांनी यासाठी प्रयत्न करावे. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra 24 News, Nandgaon.